हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5चा कालचा दिवस जो आहे तो झिंगलय झिंगलय ग, अंगसार झिंगलय झिंगलय ग या गाण्याप्रमाणे झिंगाट असा झालेला आहे. कालचा दिवस आपण पाहिला, सुरुवात जी आहे तीच या गाण्याने झालेली आहे आणि आपण डान्स पाहिला, varsha मॅडम, varsha उसगावकर, अभिजित सावंत आणि घरातले सगळेच जण खूप उत्साहात डान्स करताना आपल्याला दिसले. अगदी आता मला असं वाटतंय big boss हे खऱ्या अर्थाने सुरू होणार आहे आणि हे लोक चांगले आता ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेले आहेत. बिग बॉसचं घर म्हणजे पूर्ण ड्रामा, फुल टू ड्रामा आपल्याला पाहायला मिळतो आणि या सीझनमध्ये आपल्याला मला असं वाटतं खूप अनएक्सपेक्टेड गोष्टी, अनएक्सपेक्टेड ड्रामा आपल्याला पाहायला मिळणार आहे. काल आपण पाहिलं अरबाज आणि वैभव जे बेडमध्ये काहीतरी कुजबुजत होते आणि असं आपल्याला वाटलं की यांचीच जोडी बनती की काय. आणि आज आपल्याला नवीनच प्रोमो पाहायला मिळाला की आपल्याला एलिना आणि वैभव यांची एक वेगळीच जोडी बनली. कधी बनली, काय बनली, आपल्याला खरंच काहीच पाहायला मिळालं नाही. मला असं वाटतं की आपल्याला त्या गोष्टी दाखवल्या गेलेल्या नाही आहेत. परंतु एलिना आणि वैभव यांचं वेगळं आता जे आहे केमिस्ट्री सुरू झालेली आहे आणि आपल्याला वेगळा ड्रामा म्हणजे वैभव जो आहे तो अरबाज 2 त्याला म्हटल्यानंतर तो आता एकदम ॲक्शन मोडमध्ये आलेला आहे. वैभव स्वतःची जागा निर्माण करण्यासाठी तो काहीतरी गोष्टी करतोय आणि त्यातूनच आता त्यांची ही जोडी निर्माण झालेली आहे. तर पाहूयात आजच्या एपिसोडमध्ये काय काय झालेलं आहे. तर सुरुवातीलाच आपण पाहिलं की अंकिता जी आहे ती पुढारी, जो छोटा पुढारी आहे घनश्याम, त्याला काहीतरी ड्युटी देण्यासाठी सांगते की अल्टरनेट ड्युटी तुम्ही करा, अल्टरनेट डे. तर त्यावरती सूरज तिला पूर्णपणे नकार देतो की नाही, मला असं करायचं नाहीये, मला एक म्हणजे एकच ड्युटी दे. आणि याच्यावरनं त्यांचं डिस्कशन चाललेलं आहे आणि अंकिता इथे म्हणते की मला घरात कमीत कमी भांडणं हवीत आणि मग बेडरूम करायला सांगून अंकिता तिथे ते गोष्ट जी आहे ती मिटवते. त्यानंतरचा जो सीन पाहिला आपण, पाहिला का जान्हवी आणि निक्की जी आहे, छोटासा सीन होता, त्याच्यामध्ये जान्हवी म्हणते अल्फा मेल. अल्फा मेल म्हणजे अल्फा जे पुरुष असतात ते असेच असतात, पॉझिटिव्ह असतात. आणि निक्की तिला म्हणते मी आता काही पाया पडू शकत नाही त्याच्या, म्हणजे त्या अरबाजबद्दल या दोघीजणी तिथे बोलताना दिसतायत. अरबाज जो आहे तो खूप पॉझिटिव्ह झालेला आहे निक्कीबद्दल असं जान्हवीला म्हणायचंय. निक्कीचा जो ग्रुप आहे तो फुटण्याच्या कगारवरती आहे, कारण आपण पाहिलं निक्की नसली की हे बाकीचे तिघंजण तिच्याबद्दलच डिस्कशन करत असतात, गॉसिपिंग करत असतात. जान्हवी, वैभव आणि अरबाज. वैभव असं म्हणतो की ती जर कॅप्टन झाली तर ती बायस खेळणार, ती स्वतःसाठीच खेळणार, म्हणजे निक्की जी आहे ती स्वार्थीपणे स्वतःसाठीच खेळणार असं वैभवला म्हणायचं आहे. आणि इकडे आपण पाहिलं दुसऱ्या सीनमध्ये निक्की जी आहे ती अभिजित सावंत बरोबर बसून जी आहे ती थोडीशी नाराज आहे, तिला रिग्रेट आहे कारण ती कॅप्टन झाली नाही, कारण तिला खूप अपेक्षा होती स्वतःकडनं. आणि अभिजित तिला म्हणतो की तुम्ही म्हणालात की डिसाईड झालं तेव्हा, म्हणजे मला असं वाटलं की तुम्ही काहीतरी डिसाईड केलं आणि कॅप्टन्सी माझ्या हातात होती असं निक्की म्हणते. निक्कीसुद्धा या तिच्या ग्रुपवरती नाराज आहे, तिचा ग्रुप तिच्यावरती नाराज आहे आणि हा चौघांचा जो ग्रुप आहे तो प्रत्येक वेळी एकमेकांबद्दल गॉसिपिंग करताना आपल्याला दिसतो.
घनश्याम छोटा पुढारी, हा छोटा पुढारी जो आहे तो राजकारणी माणूस आहे, राजकारणाच्या गप्पा मारतो आणि त्याची जी प्रत्येक मूव जी आहे ती सोच समज के जे खेळतो ना तसंच आहे. तर तो आपल्याला रडताना दिसलेला आहे आज. तो बऱ्याच वेळा रडलेला आहे. तर आज तो रडतोय तो DP दादांबरोबर सोबत जो रडतोय की बाबा माझा म्हणजे त्याचं जे स्वतःचं दुःख आहे पर्सनल, खरोखर त्या गोष्टी पर्सनल त्याचं दुःख असू शकतं की तो त्याची उंची कमी असल्यामुळं लोकांनी त्याला बरीच नावं ठेवलेली असणार आहेत. तर तो म्हणतो की तुमचा मुलगा बिग बॉसमध्ये आला ही खूप मोठी गोष्ट म्हणजे त्याच्या घरच्यांसाठी आहे किंवा खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे की हा छोटासा मुलगा जो आहे तो बिग बॉसमध्ये आलेला आहे, कमी उंची असलेला. आणि DP दादासुद्धा त्याला समजवतात की माणसाच्या मनाची उंची ज्यांना मोजता येत नाही ते शरीराची उंची काय मोजणार. आणि खूप चांगलं वाक्य इथं DP दादांनीच टाकलेलं आहे. आणि छोटा पुढारी जो आहे तो मला असं बघा कधी पण त्याला इमोशन्स शेअर करायचे असले तर DP दादा, पॅडी यांच्याबरोबर जातो आणि ग्रुप मात्र त्यांनी बनवलेला आहे निक्कीसोबत. म्हणजे तो खूप सोच समज के खेळत आहे पुढारी. इकडे किचनमध्ये एरिना जी आहे, एलिना, एरिना काय तिचं नाव आहे, ती वैभवसाठी काहीतरी पदार्थ बनवत आहे. आणि वैभव पण ते म्हणतो की मला खूप असं इम्पॉर्टंट असं फील होतंय. म्हणजे हे कधी झालं, कधी सुरू झालं, खरंच आपल्याला काहीच पत्ता लागलेला नाही. ते म्हणतात का की या कानाचं त्या कानाला कळालेलं नाहीये कधी हे यांचं रिलेशन डेव्हलप झालं. आणि एलिना जी आहे त्याच्यासाठी काहीतरी बनवते आणि जान्हवी इथून त्यांना चिडवण्याचा प्रयत्न करते की झालं का तुमचं, झालं का, मला इथे साफसफाई करायची आहे वगैरे. आणि वैभव हा वेगळाच आता त्याचा जे रूप आहे ते आता दाखवणार आहे. आणि एलिना जी आहे, एरिना, ती सुद्धा काहीतरी अशा गोष्टीसाठी शोधतच होती, तिला चाचपडत होती की आता आपल्याला काय गेम खेळायचा आहे आणि ती आता हा गेम स्टार्ट करणार आहे असं मला वाटतंय. कारण आपण पाहिलं अरबाज आणि निक्की यांची जे कपल गेम त्यांनी स्टार्ट केला होता, परंतु कुठेतरी निक्की खूप निगेटिव्ह झालेली दिसली आणि त्यामुळं आणि अरबाजसुद्धा निगेटिव्ह झालेला दिसला, त्यामुळं प्रेक्षकांना ही जोडी खूप काही पसंत पडलेली नाहीये. आणि आता आपल्याला दुसऱ्या नवीन जोड्या आता या भागामध्ये, या सीझनमध्ये पाहायला मिळतील अशी अपेक्षा आहे. मला असं वाटतं वैभव आणि एलिना, परत आर्या आणि वैभवचं पण परत काहीतरी प्रोमोमध्ये दाखवत आहेत ते. तर अशा नवीन प्रकारच्या जोड्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अगदी प्रेमाचा त्रिकोण वगैरे आपल्याला पाहायला मिळतोय असं वाटतंय. त्यानंतर आपण पाहिलं की बिग बॉस जे आहे ते जान्हवी आणि आर्या या दोघींनाही त्यांची जी 30K currency आहे ती घेऊन बीबी हबमध्ये बोलवतात आणि तिथे त्यांना लक्झरियस जे आयटम आहेत ते त्यांना परचेस करायचे आहेत. तर आपण पाहिलं की जान्हवी जी आहे ती डबल बेड आणि चिकन घेते आणि या वस्तू त्या शेअर करू शकतात असं त्या बिग बॉसने सांगितलेलं आहे. तर अरबाज आणि वैभवसाठी शेअर करण्यासाठी ती चिकन घेते आणि आर्या जी आहे ती डबल बेड आणि सिंगल बेड घेते आणि ती जो बेड आहे तो योगिता आणि निखिल बरोबर तिला शेअर करायचा आहे, कारण तिचं जे इमोशनल कन्व्हर्सेशन झालेलं आहे ते निखिल आणि योगिताबरोबर झालेलं आहे असं तिचं म्हणणं आहे. परंतु त्यानंतर आपण पाहिलं की पॅडी जे आहे, आर्या बाहेर आल्यानंतर पॅडी तिला सुनावतो की बाबा तू वर्षाताईंसाठी घ्यायला पाहिजे होतं वगैरे, तुझा कान पिळणार आणि शाबासकी पण देणार, पण जिथे पाहिजे तिथे मी तुझा कान पण पिळणार असं पॅडी म्हणतोय. परंतु आर्याचा हा पर्सनल डिसिजन होता, तिला कोणाबरोबर शेअर करायचा आहे हे तिचा डिसिजन होता, त्यामुळे इथे काही दुसऱ्यांनी इंटरफेअर करण्याची गरज नव्हती. परंतु त्यानंतर आपण पाहिलं की big boss पुन्हा आर्याला बोलवतात की तुझे जे 30K जे आहेत करन्सी जी आहे ती कमी आहे, 20च हजार करन्सी आर्याने दिलेली आहे, तिची 10,000 करन्सी कोणीतरी लपवली आहे. आणि इथे आपण पाहिलं की जान्हवी आर्याला मतिमंद म्हणते, मूर्ख म्हणते आणि ही जान्हवी काय काय तिचे फेसेस करून त्या आर्याला काही काही बडबड करत असते, त्याच्यावरूनच तिचा जो व्यक्तित्व आहे जान्हवीचं दिसून येतं. आणि निष्काळजीपणाची किंमत आर्याला इथे मोजावी लागते. तिने जे बेडमध्ये जी तिची करन्सी लपवली होती ती कोणीतरी घेतली आहे, पण आपल्याला ती दाखवली गेली नाही, कोणी घेतली खरंच कोणालाही समजलेलं नाहीये का ती मिस झालेली आहे तिच्याकडनं. आणि आर्याच्या या निष्काळजीपणामुळे तिला बेड गमवावा लागलेला आहे, तो रिटर्न करावा लागला आहे आणि जो सिंगल बेड आहे ती वर्षाताई आणि योगितांबरोबर शेअर करणार आहे. इथे तिने निखिलला वगळलेलं आहे आणि वर्षाताईंचं नाव घेतलेलं आहे. तर पॅडीने जे तिला इन्फ्लुएन्स केलं त्यामुळे तिने हे डिसिजन घेतलेलं आहे. इथे वर्षाताईंसाठी तिने बेड शेअर करायचं ठरवलेलं आहे. त्यानंतर एक इंटरेस्टिंग गेम बिग बॉसने घेतलेला आहे की जोड्या बनवलेल्या आहेत, 7 जोड्या बनवलेल्या आहेत आणि या 7ही जोड्या बीबी हबमध्ये जाऊन खरेदी करणार आहेत. जे आयटम जे लागणार आहेत त्यांना रेग्युलर या वीकसाठी ते सगळे आयटम या जोड्यांनी खरेदी करायचे आहेत. आणि इथे आपण पाहिलं की वेगवेगळ्या जोड्या ज्या बनवलेल्या आहेत ते पॅडी आणि योगिता, सूरज निखिल, निक्की आणि घनश्याम, अरबाज आणि डीपी दादा, जान्हवी varsha, वैभव इरिना आणि अभिजित आणि आर्या अशा या जोड्या बनलेल्या आहेत. आणि निर्णय क्षमतेप्रमाणे या जोड्यांनी जायचं आहे. आणि बिग बॉसने इथेच सांगितलेलं आहे की या खरेदीवरती तुमचं जे भवितव्य आहे ते ठरणार आहे. बिग बॉसने एक गोष्ट सांगितलेली आहे की तुमच्या निर्णय क्षमतेप्रमाणे तुम्ही या सिक्वेन्स ठरवायचा आहे, फर्स्ट सेकंड कोण जाणार आहे. आणि आपण पाहिलं की वेगवेगळ्या जोड्या अरबाज आणि डीपी दादा सुरुवातीला गेलेले आहेत आणि त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी खरेदी केलेल्या आहेत. प्रत्येकाने स्वतःच्या निर्णय क्षमतेप्रमाणे खरेदी केलेली आहे. आणि आपण पाहिलं की त्यानंतर सगळी खरेदी झाल्याच्या नंतर बिग बॉसने असं सांगितलेलं आहे की या खरेदीप्रमाणेच आता नॉमिनेशन्स होणार आहेत. या जोड्यांमध्ये जे कमी चर्चेत जी जोडी आहे त्या जोडीला नॉमिनेट करायचं आहे. प्रत्येकाने अशा 2 जोड्या नॉमिनेट करायच्या आहेत ज्या जोड्या कमी चर्चेत आहेत. आणि त्याचबरोबर हे पण पाहायचं आहे की त्या जोडीने जे सामान खरेदी केलेलं आहे ते सामान सुद्धा जर नॉमिनेट झालं तर ते सामान सुद्धा जप्त होणार आहे. त्यामुळं विचार करूनच या जोडींना नॉमिनेट करावं लागणार आहे सदस्यांना. आता या जोड्यांमध्ये सगळ्यात कमी चर्चेत असलेली जोडी जी होती ती पॅडी आणि योगिता यांची होती आणि त्यांनी जे सामान घेतलं होतं ते सुद्धा अंडी, जे सगळ्यात कमी महत्त्वाचं जे सामान होतं ते होतं, कारण अंड्यांशिवाय त्यांचा जो आठवडा आहे तो चालू शकत होता. बाकीच्या जोड्यांनी जे सामान घेतलं होतं ते जास्त महत्त्वाचं होतं आणि त्यामुळेच बऱ्याच जणांनी, मॅक्झिमम लोकांनी जे आहे ते पॅडी आणि योगिता यांना नॉमिनेट केलेलं आहे. दुसरी नॉमिनेट झालेली जोडी जी आहे ती आहे निक्की आणि घनश्याम. त्यांनी जे खरेदी केले होते टोमॅटो आणि बटाटे, त्यामुळे बटाटे आणि टोमॅटो यांच्याशिवाय सुद्धा गुजारा हो सकता है. परंतु खूप कमी लोकांनी निक्की आणि घनश्यामला नॉमिनेट केलं होतं. त्यांच्या ग्रुपमधल्यांनी बऱ्याच जणांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु एक दोन जणांनी त्यांना नॉमिनेट केलेलं आहे. जसं की अभिजित आणि आर्या यांनी निक्की आणि घनश्यामला नॉमिनेट केलेलं आहे आणि त्यामुळं ही जोडीसुद्धा नॉमिनेट झालेली आहे. तिसरी जोडी आहे ती आहे सूरज आणि निखिल. सूरज आणि निखिल हे दोघंही नॉमिनेट झालेले आहे. खरं तर त्यांचं जे बाथरूम आणि टॉयलेट जे आहे ते खरंच इसेन्शियल आहे, तरीसुद्धा जे निक्कीचा ग्रुप आहे त्यांनी निक्कीला नॉमिनेट न करता सूरज आणि निखिलला नॉमिनेट केलेलं आहे. त्यामुळं या तीन जोड्या पॅडी योगिता, निक्की घनश्याम आणि सूरज आणि निखिल हे 6 जण जे आहेत ते या आठवड्यामध्ये नॉमिनेशनमध्ये आलेले आहेत. तर ही झाली नॉमिनेशनची प्रक्रिया. ही प्रक्रिया पूर्ण झाली, या जोड्या नॉमिनेट झालेल्या आहेत. परंतु आपण पाहिलं की जो प्रोमो दाखवलेला आहे शेवटी त्याच्यामध्ये वैभव, आर्या आणि इरिना यांचा लव्ह ट्रायंगल दाखवलेला आहे आणि खरंच आपल्याला प्रोमोमध्ये तसं दिसत आहे, कारण वैभवची जी जोडी आहे ती इरिनाबरोबर आता जमलेली आहे आणि इकडे आर्यासुद्धा रडताना दाखवलेली आहे, तिला काहीतरी इमोशनल त्रास होत आहे आणि नंतर ती वैभवशी डिस्कस करताना दाखवलेली आहे. याच्यावरनं तरी आपल्याला असं वाटतं की हा एक प्रेमाचा त्रिकोण आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. तर पाहूयात मग आता आपल्याला काय नवीन गोष्टी या बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळणार आहेत. आता ही जी स्टोरी आहे बिग बॉसची ती कुठलं वळण घेणार आहे ते आपण पाहूयात, एन्जॉय करूयात आणि पाहत राहा तुम्ही बिग बॉस आणि आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, धन्यवाद.